त्यांचं या अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र के
सत्त्याण्णव किलो ब्रॉन्झ पदकासाठी ऋतुराज शेटके कोल्हापूर रेड कास्ट्यूममध्ये आहेत आणि नवतेज कोंडकर सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये ब्रॉन्झ पदकासाठी लढत.
सरपंच म्हणून महेश, साईडपंच म्हणून कंधारे, आकडा प्रमुख क्षीरसागर.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माती आखाडा क्रमांक दोन वर यायचंय. महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबभाऊ बर्डे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनभाऊ काशीद, यशवंतजी डांगे साहेब, तसेच माजी आमदार भीमराव धोंडे साहेब या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
हॅलो, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष माननीय प्रशांतजी कदम साहेब उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष कदम साहेब,
साहेबराव घाडगे पाटील आपणास देखील विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे.
विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष वैभवजी ढाकणे यांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस आपल्याला विनंती आहे की आपण कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे. त्यांच्या समवेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब व कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे आदी मान्यवरांच्या
निलेश सर, बक्षीस वितरणाची तयारी करा. सौरभ पाटील, सताप्पा इरगुडे, विपुल थोरात आणि विकास करे ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूला पारितोषिक वितरणासाठी ट्रॅकसूट परिधान करून यायचं आहे.
ज्यांची नावं घेतलीच त्यांनीच कुस्ती लावण्यासाठी जावं.
सटाप्पा ट्रॅकसूट.
महाराष्ट्र केसरी पैलवान सईदजी चाऊस तसेच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब, महाराष्ट्र केसरी गुलाबभाऊ बर्डे, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनभाऊ काशीद, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे, उपाध्यक्ष
एक प्रेक्षणीय लढत माती आकडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो.
उपाध्यक्ष पैलवान विलासजी कतुरे, संपतराव नलाडवे, मुंबई महापौर केसरी दत्ताभाऊ काळे,
सर्व पाहुण्यांना धन्यवाद.
संपतराव वाघ आदी मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ झालाय.
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमधील, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमधील.
मी पंचांना विनंती करतो की प्रमुख पाहुणे व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यानंतर कुस्ती चालू करावी. तसेच आमचे मार्गदर्शक व गुरुवर्य
सत्त्याण्णव किलो दुसरी ब्रॉन्झ पदकासाठी लढत ओंकार येलवार पुणे जिल्हा रेड कास्ट्यूममध्ये मॅट जवळ या आणि मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा ब्लू ब्लू कास्ट्यूममध्ये मॅट जवळ या. सत्त्याण्णव किलो फायनल तयार कालीचरण सोलनकर सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम, बाळू बोडके नाशिक जिल्हा ब्लू कास्ट्यूम तयार राहा पैलवान.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
सौरभ पाटील कोल्हापूर, सटाप्पा इरगुडे कोल्हापूर शहर, विपुल थोरात पुणे जिल्हा आणि विकास करे सोलापूर. बक्षीस वितरणासाठी ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूकडे या. चला लवकर.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग ब्रॉन्झ पदकासाठी लढत वैभव माने परभणी रेड कास्ट्यूममध्ये तयारीला लागा. सतपाल शिंदे मुंबई उपनगर ब्लू कास्ट्यूममध्ये तयारीला लागा पैलवान.
शिरूर केसरी पैलवान संदीपजी पवार यांचंही मनपूर्वक स्वागत. साहेबरावजी घाडगे साहेब, त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्र केसरी गादी विभागाची अंतिम लढत बरोबर साडेसहा वाजता सुरू होईल. पैलवान नोंद घ्या. आणि तत्पूर्वी महाराष्ट्र केसरी माती विभागाची अंतिम लढत सव्वा सहा वाजता सुरू होईल. नोंद घ्या पैलवान. साकेत यादव विरुद्ध महेंद्र गायकवाड तयारीला लागा. पहिली माती विभागाची अंतिम फेरीची लढत आणि त्यानंतर गादी विभागाची अंतिम फेरीची लढत आणि पाहुणे आल्यावर महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार पंचवीस साठी अंतिम लढत.
उद्योजक बाळासाहेबजी जगताप यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. महायुतीतील सर्वच राजकीय पक्षांचे नेते मंडळी, महाराष्ट्रभरातून आलेले सर्व पदाधिकारी,
सौरभ पाटील वारंवार आपल्याला पुकारलं जात आहे.
गोरख गोरखजी खंडागळे, रविभाऊ वाघ, गोरख
सताप्पा इरगुडे, विपुल थोरात, विकास करे, चला विक्रीस्थानकडे.
मान कुस्तीच्या व्यासपीठावर असलेल्या सर्वांना विनंती की त्यांनी खाली बसायचे. कुस्तीच्या व्यासपीठावर असलेल्या सर्वांना विनंती आहे त्यांनी खाली बसायचे. मागे असलेल्या प्रेक्षकांना कुस्ती दिसणे आवश्यक आहे.
पाथर्डी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष बजरंगभाऊ घोडके, त्यांच्या समवेत उपस्थित सर्व सहकाऱ्यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आणि विशेष ज्यांनी ही स्पर्धा संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली असे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार बांधव यांचे विशेष आभार.
भारंदा डावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
फर्स्ट सेकंड विपुल थोरात पुणे जिल्हा पारितोषिक वितरणासाठी ताबडतोब विक्रीस्थानकडे यायचं आहे. विपुल थोरात, विकास करे,
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो ब्रांज पदकासाठी लढत होणारा स्वप्नील शिंदे कोल्हापूर शहर, अंगद बुटबोले पुणे जिल्हा,
बंडू येवले प्रमाणपत्र पाठवा लवकर.
आपण तयार आहे सर. माती आखाडा क्रमांक दोन वरती
सत्तर किलो गादी विभागाचे प्रदीप बोत्रे प्रमाणपत्र घेऊन या लवकर विक्रीस्थानकडे. चंदू, निलेश सर,
हा सर बोला.
मधने सर पाहुणे पाठवा. चला पारितोषिक वितरण.
आलो आलो आलो.
कोण राहिला आता? तुझं नाव? विकास करे,
उमेश पैलवान.
सोलापूर जिल्हा संघ व्यवस्थापक विकास करे, ताबडतोब रिपोर्ट करा विक्रीस्थानकडे.
एक प्रेक्षणीय लढत आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला तुषांत देशमुख सोलापूर लाल पट्टी आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला निखिल कदम पुणे शहर निळे पट्टी.
विकास करे सोलापूर, सोलापूर जिल्हा संघ व्यवस्थापक प्रतिनिधी पाठवा पैलवान नसेल तर ताबडतोब. बंडू ते तू इथंच थांबायचं, मी नाव पुकारते त्या प्रमाणात. विपुलचं वर ठेव सगळ्यात, विपुलचं वर ठेवायचं थर्डचं, मग सताप्पा.
पदक वितरण समारंभासाठी
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ऋतुराज सेटके कोल्हापूर ब्रॉन्झ पदकाचे मानकरी. अभिनंदन पैलवान.
मी मान्यवरांना आमंत्रित करतो. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब, गुंड सर, माजी आमदार भीमराव धोंडे साहेब तसेच महानगरपालिकेचे आयुक्त यशवंतजी डांगे साहेब
चार जण.
व महाराष्ट्र केसरी पहलवान बापूसाहेब लोखंडे या मान्यवरांना विनंती करतो की आपण पदक वितरण समारंभासाठी यायचंय. इथे बापूसाहेब या, इथे खाली यायचं. मेडल. हा हर्षल,
चला, सत्तर किलो वजन गटाचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होतोय.
मी महाराष्ट्र
महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे.
थांबा एक मिनिट थांबा. मी माजी खासदार रामदासजी तडस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी देखील पदक वितरण समारंभासाठी यायचंय.
बघूया
त्यांच्या समवेत माजी आमदार भीमराव धोंडे साहेब.
तुमच्या तुमच्या नंबर मी अनाऊन्स केलं की वर यायचा. फर्स्ट सेकंड हा खेटून
सर्वप्रथम
दादा लवकर जरा, पाहुणे आलेत लवकर या. आता रिलॅक्स. ऐका ना भाऊ, या बाजूला उभे राहा.
सर्वप्रथम कांस्य पदकाचे मानकरी आहेत.
तर मला नाव पहिलं कोण, चार जण पाहिजे. तुझं नाव विकास करे ना? सत्तर किलो वजन गट राज्य अजिंक्यपद स्पर्धेतील कांस्य पदकाचा मानकरी विकास करे. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब आपणास विनंती, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विकास करे सोलापूर याला कांस्य पदक वितरित करून त्याचा यथोचित सन्मान व्हावा. प्रमाणपत्र प्रमाणपत्र आलाय ना? भेटा बांधून. चल रे लवकर. दुसऱ्या कांस्य पदकाचा मानकरी विपुल थोरात पुणे जिल्हा महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे आपणास विनंती, आपण विपुल थोरात पुणे जिल्हा याला कांस्य पदक वितरित करून त्याचा सन्मान करावा.
पाहुणे मी सांगतो.
महानगरपालिकेचे आयुक्त यशवंतजी डांगे आपणास विनंती, सत्तर किलो वजन गटाचा रौप्य पदकाचा मानकरी सताप्पा हिरगुडे याला पदक वितरित करून आपण त्याचा सन्मान करावा. सताप्पा हिरगुडे कोल्हापूर शहर.
आणि सदुसष्टाव्या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील सुवर्ण पदकाचा मानकरी कोल्हापूर जिल्ह्याचा आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर सौरभ पाटील. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष खासदारजी सर्टिफिकेट रामदासजी तडस आपणास विनंती, आपल्या शुभ हस्ते सुवर्ण पदकाचा मानकरी सौरभ पाटील कोल्हापूर याला पदक वितरण करून यथोचित सन्मान करावा.
ओ काका, ओ कॅमेरा काका.
या या तुम्ही या. चारही खेळाडूंचं अभिनंदन. सत्तर किलो माती विभाग पैलवान विक्री स्थानकडे यायचं आहे. सत्तर किलो माती विभाग तुषांत देशमुख सोलापूर जिल्हा, निखिल कदम पुणे शहर आणि कुलदीप पाटील कोल्हापूर जिल्हा. चला पैलवान विक्री स्थानकडे. सत्तर किलो माती विभाग. सत्तर किलो माती विभागाचे खेळाडू आयोजकांनी दिलेला ट्रॅकसूट परिधान करून ताबडतोब आपण विक्री स्थानकडे यायचं आहे. तुषांत देशमुख, निखिल कदम, कुलदीप पाटील, चला ताबडतोब.
मी नाशिक येथील आमदार किशोर भाऊ दराडे यांना विनंती करतो की आपण इथे यायचे पदक वितरण समारंभासाठी. तसेच आपल्या अहिल्यानगरचे माजी नगरसेवक महानगरपालिकेचे नितीनदादा जगताप यांना विनंती आहे की आपण इकडे व्यासपीठाजवळ यायचे, आपल्या हस्ते पदक वितरण समारंभ संपन्न होत आहे. नितीन दादा इकडे इकडे आपण व्यासपीठाजवळ यायचे, आपल्या हस्ते पदक वितरण समारंभ होत आहे.
सत्तर किलो.
आजच्या या स्पर्धेसाठी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सचिनजी येळभर उपस्थित झाले, त्यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. साहेब,
पुणे जिल्हा परिषद सदस्य कुलदीप तात्या कोंडे, महाराष्ट्र केसरी पैलवान बापूसाहेबजी लोखंडे,
पोलीस प्रशासनाला विनंती की ते बोंबाळे पैलवान आहेत त्यांना कृपया सोडावं.
महाराष्ट्र केसरी पैलवान धनाजी फडतरे, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्डे, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोकजी शिर्के,
पुढील पदक वितरण समारंभासाठी मी आमंत्रित करतो आमदार किशोरजी दराडे साहेब, तसेच
तुषांत देशमुख,
महाराष्ट्र केसरी पैलवान सईद भाऊ चाऊस व नितीन दादा जगताप.
निखिल कदम, कुलदीप पाटील. चला ताबडतोब विक्री स्थानकडे.
आपणास विनंती आहे की आपण पदक वितरण समारंभ समारंभासाठी यायचे. यश यश तुझं नाव आहे सांग, त्याच्यामध्ये मोबाईल मध्ये नाव आहे तुमच्या.
महाराष्ट्र केसरी पैलवान सईदजी चाऊस, रावसाहेबजी मगर, ऑलिम्पिक वीर एकोणीसशे बहात्तर साली ज्यांनी ऑलिम्पिक खेळलं आपल्या देशाच्या वतीने असे पैलवान मारुती आडकर, उपमहाराष्ट्र केसरी अर्जुनजी काळे, सचिनजी येलभर, पैलवान राजेंद्रजी मोहोळ, उपमहाराष्ट्र केसरी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र बबनजी काशीद, त्याचबरोबर
मॅडम तुषांत देशमुख सोलापूर प्रथम क्रमांक, निखिल कदम पुणे शहर द्वितीय क्रमांक, तर कुलदीप पाटील कोल्हापूर तृतीय क्रमांक. माती विभागातील सत्तर किलोच्या पदक विजेत्या सर्व पैलवानांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर व्ही I P व्यासपीठाजवळ यायचे.
कुलदीप पाटील कोल्हापूर प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचे खेळाडू आलेत. कुलदीप पाटील कोल्हापूर ताबडतोब रिपोर्ट करा.
आपल्यासाठी पदक वितरण समारंभ थांबलेला आहे. आपण आपण कृपया लवकरात लवकर व्यासपीठाजवळ यायचे.
जातेगावचे सरपंच सुनीलजी होळकर यांचे, पैलवान सुनीलजी होळकर यांचे मनपूर्वक स्वागत. मल्ल कुस्ती सम्राट असलमजी काझी हे उपस्थित आहेत.
कुलदीप पाटील, आपल्याला अखेरची अखेरची वॉर्निंग आहे, आपण लवकरात लवकर व्यासपीठासमोर यायचे. आपल्यासाठी पदक वितरण समारंभ थांबलेला आहे. कुलदीप पाटील, सत्तर किलो माती विभाग.
अतिशय प्रेक्षणीय अशी लढत
योगेश भाऊ, योगेश भाऊ इकडे इकडे खाली. मी पदक विजेत्या पैलवानांना विनंती करतो.
सर्व प्रेक्षणीय कुस्ती आपल्याला या स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क मैदानावरती बघायला मिळतात. प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं मैदान, महाराष्ट्रभरातून उपस्थित झालेले सर्व कुस्ती शौकीन त्यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
आणि ब्रान्झ पदकाचा मानकरी ठरला ओमकार येलवार, पुणे जिल्हा. अभिनंदन.